श्री स्वामी समर्थ. उदया शुक्रवार अमावस्या सकाळी घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही १ वस्तू, मुलांची पतीची खूप प्रगती होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या 19 डिसेंबर वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे अमावस्या. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. तारीख पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी स्नान, दान आणि प्रार्थना केल्याने पुण्य मिळतं. दरवर्षीप्रमाणे अमावस्येच्या नेमक्या तारखेबद्दल भाविकांमध्ये काही गोंधळ आहे. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या तिथी शुक्रवार 19 डिसेंबर रोजी पहाटे 4:59 वाजता सुरू होईल. ही तिथी 20 डिसेंबर रोजी सकाळी 7:12 वाजता संपेल. त्यामुळे वर्षातील शेवटची अमावस्या शुक्रवार 19 डिसेंबर रोजी असेल. ज्योतिषशास्त्रांच्या नियमानुसार अमावस्या उपवास, स्नान आणि दान हे त्या दिवशी केले जातात ज्या दिवशी अमावस्या तिथी सूर्योदयाच्या वेळी असते किंवा संपूर्ण दिवसभर असते. या आधारावर मार्गशीर्ष अमावस्या प्रामुख्याने 19 डिसेंबर रोजी 2025 रोजी असेल. अमावस्येला पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या तृणातून मुक्त होतो. या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरील येतात आणि म्हणून या दिवशी पितृपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीला देवांनी वर्ष सुरू केले आणि हाच मार्गशीर्ष महिना कार्तिक अमावस्येनंतर सुरू होतो. विष्णू पुराणात या अमावस्येला व्रत, दान, स्नान केल्याने पितृसह ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशुपक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात. या दिवशी लक्ष्मीपूजन करण्याचे देखील खूप जास्त महत्त्व सांगितलेले आहे. या मार्गशीर्ष अमावस्येला केले जाणारे दान सर्व मनोकामना पूर्ण करते. या दानाचं दुप्पटपटीने फळ प्राप्त होते. तसेच या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, मोक्ष प्राप्त होतो आणि पितरांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. अनेक धार्मिक दृष्टिकोनातून कार्तिक अमावस्येच्या दिवशी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. मित्रांनो, ही एक शेवटची अमावस्या आहे. वर्ष संपणार आहे, डिसेंबर महिना सुरू आहे आणि आता डिसेंबर महिना संपायला काहीच दिवस राहिलेले आहे आणि ही वर्षाची शेवटची अमावस्या असल्याने आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. अमावस्येला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू.
एका रात्रीत आयुष्य बदलेल, सोनं होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे? या अमावस्येच्या दिवशी कोणते प्रभावी उपाय करायचे आहे याबद्दल संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला एक नम्र विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय गरुड पुराणात सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने उद्या अमावस्येला हा एक उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. कारण सांगितल्याप्रमाणे प्रत्येक अमावस्येला विशेष महत्त्व असतं आणि महिना हा अतिशय महत्त्वाचा असून या अमावस्येला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. उद्या अमावस्येला सकाळी 12 वाजायच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ज्या घरात हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की अमावस्येच्या मुहूर्तावरती आपण लक्ष्मीपूजन करत असतो. त्यामुळे अमावस्येचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धन प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि म्हणून जर तुम्हाला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, पैसे तुमच्याकडे टिकत नसतील, तुमच्या कुटुंबाची घराची भरभराट होत नसेल, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे ज्यामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसायात तुमचा चांगला चालत नाही, कष्ट आहे पण मेहनत करूनही फळ भेटत नाही, पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरात लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये एकोपा असणे, एक प्रकारचे आनंदाचे, सुखाचे आणि सकारात्मक वातावरण असणं सुद्धा खूप गरजेचं असतं.
जेव्हा आपण घरामध्ये असं सगळं वातावरण असतं तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा असतो, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणून उद्या अमावस्येला आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या न चुकता करायच्या आहेत. कारण बघा, ज्योतिषशास्त्रानुसार काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते आणि या उपायांमुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडत असतात. आणि म्हणूनच उद्या आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील वादविवाद, क्लेश, भांडणे, आजारपण देखील दूर होते आणि आपल्या घराची, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. तसेच हा उपाय केल्याने आपल्याला होणारा शत्रूचा त्रास, शत्रुदोष हा देखील नष्ट होतो. आता हा उपाय करण्यासाठी उद्या आपल्याला अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, चिमूटभर काळे तीळ आणि एक चिमूट हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण अमावस्येला स्नान खूप जास्त महत्त्व आहे. हे स्नान केल्याने आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला घराच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती हा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी, थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे तर हे पाणी आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. त्यामुळे आपले पूर्वज हे आहे तर ते तृप्त होतात. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो आपल्या पूर्वजांचे स्थान असते आणि म्हणून असे पाणी उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडल्याने पितृ जे आहे तर ते तृप्त होतात आणि आपल्याला पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो सुद्धा राहत नाही. आपल्या घराला पितृदोष लागत नाही असे म्हटले जाते. पतीची प्रगती होते, मुलांची प्रगती होते.
आपले पूर्वज जे असतात तर ते तृप्त लोक पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. उंबरठ्याच्या आत ते कधीही प्रवेश करत नाही, बाहेरच असतात. आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हे जे पाणी आहे तर ते शिंपडायचं आहे. त्यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते पाणी तुम्हाला व्यवस्थितपणे पुसून काढायचं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गोमूत्र थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. तर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावर जो उंबरठा आहे तर तो हळदीने तुम्हाला सारवून घ्यायचा आहे, लेपन करायचं आहे. यामुळे घरात नकारात्मकता जी आहे तर ती येत नाही आणि हळद जे आहे तर ते नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. गोमूत्र आहे तर यामध्ये गंगेचे वास्तव्य आहे आणि हळद ही माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करण्याचं काम करत असते. म्हणून आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओल्या कुंकवाने त्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला एक एक स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे. स्वस्तिक मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन सुद्धा द्यायच्या आहे आणि मुख्य दरवाजावरती सुद्धा आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तुम्हाला पूजा करायची आहे. उंबरठ्याला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला उंबरठ्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणकेमध्ये मीठ न घालता हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. 4 दिशेला 4 वाती येतील अशा पद्धतीने एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. जर तुमच्याकडे मातीची पणती असेल चौमुखी, ती तुम्ही घेतली तरीसुद्धा चालते किंवा मातीच्या पंतीमध्ये तुम्ही 4 दिशेला 4 वाती लावून शकता. यामध्ये तुम्हाला मोहरीच्या तेल घालायचं आहे आणि 4 दिशेला 4 वाती लावून तुम्हाला एका प्लेटमध्ये मूठभर तांदूळ ठेवून तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती मधोमध ठेवायचा आहे. अगदी अर्धा एक तास हा दिवा प्रज्वलित राहील तरीसुद्धा चालेल, परंतु असा हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला 4 काळे उडीद जे असतात तर ते टाकायचे आहे आणि चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी टाकायची आहे.
एक चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. असा हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचा आहे. उडीद, काळे तीळ आणि मोहरी ही नकारात्मकता, वाईट शक्ती, नजर बाधा, शत्रू त्रास दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.